पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम तुळजापूर भवानी भवानी माते की आई दादा. विठोबा रखुमाई. तलवारीचं नाव भवानी होतं. काय नाव होतं? आज ती इंग्लंडमध्ये आणायचा प्रयत्न चालू आहे. वाघनखं सुद्धा आपल्याला बघायला मिळाले, निदान कॅमेऱ्यात तरी मिळाले. ज्या सत्पुरुषाने इतकी मोठी क्रांती केली, म्हणून आई कशी होती उत्तर आहे का? या महाराष्ट्रातल्या सगळ्या स्त्रिया आणि आऊसाहेब, आऊसाहेबांचं जीवन वेगळं आहे. आज सगळा महाराष्ट्र आऊसाहेबांना मुजरा करत आहे. मुजरा मानच मानच जिजाईन, मुजरा मानच मानच जिजाईन. हो, धन्य धन्य तूच आई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सार. मुजरा मानच मानच जिजाईन. जन्माला आली माऊली, असं रत्न घडवलं छत्रपती शिवाजी महाराज. असे काही सिंदखेड राजाला गेले नाहीत माहेरात जन्माला यायला गेले का? सिंदखेड राजा आऊसाहेबांचं माहेर झाले, पण जाधवाच्या घरी बाळातपणाला माऊली नाही गेली. माऊलीने डोंगर निवडला शिवनेरी आणि गडावर जन्म दिला छत्रपतींना. म्हणून ते एक गाणं आहे, एक राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, म्हणजे राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. ओ माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या. कोण काम आहे? छत्रपती जन्माला आले नसते तर हे काही नसतं महाराज. म्हणून पाया पडतो सगळ्यांना. छत्रपतींचं जीवन वेगळं आहे. एक राणी नव्हती, आठ राण्या, पण प्रेमळ किती.
अशी एक स्त्री होती त्यांच्या घरामध्ये, पुतळा राणी साहेब. जगाच्या पाठीवर किती स्त्रिया होतील, पण पतीनंतर पंधरा दिवसानं सती जाणारी स्त्री परत होणारच नाही, होणारच नाही परत. काय जीवन आहे. म्हणून माऊली अशी असावी, जन्माला यावी तर अशी, नाही तर कशासाठी जन्माला यायचं. म्हणून पाया पडतो सगळ्यांना. अहो एकदम गोड हार आणलाय, मला वाटतं हार काढू नये. मी नाही तुम्ही म्हणले ते काढीत नाही, काढू नका, पण असाच घरी घेऊन जाईल. आणि जर असं गाडीतून उतरलो खाली, बया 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 बया, आमचीला संशय येईन, दुसरं गेलो का काय झालं बया, त्याच्यापेक्षा काढून टाकतो नको बा. तुमच्याकडे लय खास काम आहे, हार चांगले, माणसं टवटवीत, सगळे टकाटक काम आहे. सगळ्यात महत्वाचं काय माहिती, कामशेत परिसर चांगला आहे. आता तुम्ही बघा बरं, एवढे माणसं सगळे टवटवीत आहे का नाही, आहे का नाही, चेहऱ्यावर एकदम तेज. आमच्याकडे असंच दिसतं बाबा. आपण विचारलं काय झालंय, पाऊस कमी झाला. अरे हसणं मग, पाऊस कमी झाला हसायचं बंद, सोयाबीन का नाही रोजगार नाही जातो हसायचं बंद. ते तुमच्या आमच्या जीवनात काय आहे हे तर कंटिन्युटी पुनरपी. आता बघा बाबा इथे बसलेले पेटेवाले, बाबा ह्या बसा बसा बाबा, ह्याच गावचे ना? नाही नाही गावचे, असू दे, ऐकाय कमी येतात. हा बरं आहे, पण बघा तुम्ही किती वय. आता आपले माणसं एवढे वर्ष राहतील का? पस्तीस पस्तीसचे दोन राहतील. आपलं थर्टी फाईव्ह जिंदाबाद, तरी कणत आहे, उठता येत नाही बुवा. आता मी पुण्यात आहे ना, दोन चार मी पाहिलं, अहो पस्तीस वर्षाचा माणूस म्हणते मणक्याचा आजार झालाय, आणि ऐंशीचा बाबा टकाटक काम आहे की नाही, डोळ्याला चष्मा नाही अजून बाबाच्या, आहे की नाही? आणि लोकांना मोकार चष्मे. म्हणून एक पाया पडतो, सगळ्यांना विनंती करतो, एक एक विठाबाई आणि माझी पंढरीची आई. आता ही फक्त जनाबाईला बोलावं, तुम्ही आम्ही नाही, कारण जनाबाईचे गौऱ्या काय म्हणायच्या, विठ्ठल. आपल्या चपात्या बरी काय साध्या शेजायच्या का, मी याला माझ्या नशिबी कुठून आला, त्याला पहिले मिळत नव्हती, पहिले तर कॉलेजमध्ये रिंगा द्यायचा आणि मिस कॉल करा, आता ओलात ना तिकडं. एक इथून पुढं पाया पडतो. एक करा, काही नका करू. जाता जाता एक महत्वाचं आहे बरं का गुरुजी, सर सर समजा हे उपास धरण्यापेक्षा उपास धरल्यावर अहंकार जावा. उपास धरा पण दसऱ्या दिवशी अहंकार गेला पाहिजे. दसरा कशासाठी असतो? आता लोकांनी काय केलं माहिती का, नुसता दसरा काही नाही तर रावणच जाळायला सुरुवात केली. आठ मोठे मेंदूचे लोक आहे, रावण जाळायची गोष्ट आहे होय. आणि रावणासारखं आपलं काय होतं, ऐंशी हजार बायका, एक लाख पोरं, सव्वा लाख नातू, सव्वा लाख पंतू, चार लाख तीस हजार माणसं घरात एकट्याच्या कुणाच्या. आता जर रावण असतं तर खासदार कोण असतं? असतं रावण. काय नाही. आणि म्हणून पाया पडतो. गौरी आहे का गौरी?
गौरी दिदी एकदा उठ, एकदा बस. ए तुला चुलती आहे का नाही? चुलती काकी, काकी हा, आणि मम्मी काकी कळती ना? चुलती आहे का नाही? मग मम्मीनं चुलतीनं चांगलं बोलावा का मम्मीनं मावशीनं? मम्मीनं चुलतीनं, बरोबर आहे. मम्मीन चुलती जवळ राहत्यात का मम्मीन मावशी? चुलती, बरोबर आहे. बस बाळा खाली. मग महिला मंडळ जाऊ कळती ना? जाऊ तुमचं जावाशी बरं असावं, आणि नेमकं तुमचं जावाशी बरं नसतं. तुम्ही अशा पहा, दोन जावा वीस वर्ष बोलत नव्हत्या, नुसत्या मार्गे म्हशीसारखं पाहायचं असं. एक दिवशी एका जावाला आट्या आला आणि तिचं किचन मध्ये ती नाही का हात धुवायचं असतं, त्या भांड्यात तिचं मुंडकं पडलं. दुसरी जाऊ म्हणली मरू दे, म्हणली मरू दे, ते गाणी पडलं ना मुंडकं, मरू दे म्हणले, वीस वर्ष बोलत नाही अशी पाहत. आता ही अशी पडल्यामुळे तिच्या ध्यानात आलं, ही जर मिली तर मग उद्या मला हिची लेकरं सांभाळावं लागते, म्हणून आली, तिला उचललं बाजूला घेतलं, तिला नेलं दवाखान्यात. जगली होती. मग डॉक्टर काय म्हणला, तुझी जर जाऊ नसती तर तू जगली. मग तिच्या गळ्यात पडू पडू रडायला लागली. कोण? वीस वर्ष बोलत होती ती, अशी रडायची बया बया. पण जिच्या गळ्यात पडली ती शिंदे गटाची होती. ती म्हणली पहिलंच गळ्यात पडली असती तर चाळीस कशाला गेली असती, इथं नाही ना कोणी, नाही तर मग कार्यक्रम व्हायचा परत कुठं बाहेर गेल्यावर लय कुठे. महाराज एक करा माणसं भाऊ भाऊ इतके ना, तर माझा भाऊ इथं राहते शिकलापूरला, आता मी जाणार आहे का नाही? मला भाऊ बोलू नाही तर नाही बोलू बरं का, पण आपण जाऊन बसलो, बसायचं काय चाललंय पोरायला म्हणायचं, शंभर पन्नास पोरायला न्यायचे, नाही तर मग परत काही न्यायचं थोडं. मग भाऊजाई मी अशी बघत पहिलं भाऊजाई थोडी येणे करायची, आता बोला देत असं मस्त. आणि मग ते आता सगळं झालं का, भाऊ आपला आहे, तो म्हणणारच कुठं होतं कीर्तन, मग आपण म्हणायचं काम शेतलं होतं. मग तो काय म्हणणार, रात्रीचं पुढं जाऊ नको जर प्रेम असेल, आणि जर बोललाच नाही बुवा, त्याला लय टेन्शन असेल, त्याला दिली ठूल, भाऊ कुणाचा आहे, रागीची काय हल्ली त्याला काय, आपल्या भावानं आपल्याला काही करू द्या, आपलं आणि आपल्या भावाचं रक्त एक आहे. हे असं काय साडूच्या पोराच्या लग्नाला नाही आटापिटा करावा का भावाच्या? साडूचा काय संबंध आहे? आपली मिळून त्याला दिली किंवा त्याची आपल्याला दिली म्हणून तो आपला, नाही तर त्याच्या खानदानाचा आपला काही संबंध. पण लोक असे उलटे म्हणजे भावानं पैसे उसने मागितल्यावर देत नाहीत, पण साडूला आणि साडूचा आता उत्तर आहे का बरं का, साडू असं नाही तर हे बघा पाया पडतो जरा, इथून पुढे मार्ग बदला, मागणे मागतो, लय वेळ घेतला. आता गर्दी इतकी वाढली आता मला सुद्धा भीती वाटते परत कसं जायचं बुवा, मंडपाच्या मागून निघायला चान्स नाही. लय बोलावं तर इकून धावपळ करीत जावं तर तुमच्या सापडल्यावर मी काय जगायचो. तुम्ही म्हणता मगापासून तो अंदाज पाहिला, तू काय आता ऐकत, म्हणून पाया पडतो. तुम्हाला पाच कर्म सांगेल ते कोणते ऐका. आता ही नवरात्रातून सांगतो, म्हणजे कीर्तनच समाप्त बस. आता नवरात्र काय, पहिला उपास धरला, दुसरा धरला, आता पाच दिवस झाले. पाच दिवसात माझ्यात काय फरक पडला हे मनाला विचारायचं. कुणाला? मनाला. आता दोन चार दिवस राहिले, दसऱ्या दिवशी एक करायचं. दसऱ्या दिवशी सोनं असतं, आपल्याकडे असं सोनं, सोनं आणि धान्य. आपण धान्य टाकतो ना घाटामध्ये, आणि ते घेऊन आपण काय करतो, शेण्या माणसाकडे जातो. कशाला? पाया पडाय. हे घ्या सोनं आणि पडा, पाया पडतो. तुमच्या ध्यानात आलं का नाही? मी एकदा ब्याण्णवला विचारलं होतं आजीला, हे पाया पडायचं म्हणजे काय, सोनं द्यायचं, सोनं तर नसतं, काय द्यायचं? ते आजीनं सांगितलेलं उत्तर लय गोड आहे. राजा, वर्षभर मन गढूळ झालेले असेल, त्या दिवशी एकत्र या, एकत्र विचारानं बसा. आणि एकत्र बसा नुसतं नाही तर एक विचारानं एक संघ एकमेकाला डोळे भरून पहा, तोच दसरा. दहा इंद्रिय एके ठिकाणी आणले त्याचं नाव दसरा, अहंकार जाणं त्याचं नाव दसरा, आणि सगळा अहंकार मारणं त्याचं नाव सुद्धा दसरा. रावण म्हणजे कोण? अहंकार. रावणाचं वाईट का झालं? अहंकारानं झालं. मग दसऱ्या दिवशी भावकीतल्या माणसाच्या पाया पडणं आणि एकमेकाला, बाबा मोठा असू नाही तर गरीब असू, बरं आहे का तुझं चांगलं चाललंय. आता मी समज आपल्याला व वैरीच नाही आणि तुम्ही ठेवू नका. आज कीर्तन ऐकलंय ना, जातानाच म्हणायचं जी बोलत नाही तिला हे दर प्रसाद, त्याचा पंचबळ आणला असेल लावते खूप का, कारण ही इथं निर्मळ करा. आणि एकदा इथं निर्मळ झालं की कामशेतच निर्मळ होते. आणि कामशेत निर्मळ करायला हे साधन आहे कोणतं? कीर्तन. कीर्तन प्रवचनातून. आता आम्ही बदललो, तुम्ही बदला, आम्ही बिघडलो, तुम्ही सुद्धा. हे म्हणते हे म्हणते बिघडा म्हणजे काय करा, आम्ही बी घडलो तुम्ही बी घडा. नाही तुमच्या घरात झालं, आम्ही घडलो आणि तुम्ही बी घडा. बघा तुमची प्रगती. यावर्षी निर्मळ अंतकरणाला फक्त एवढंच म्हणायचं, वा वा वा, सप्ताह चांगला झाला. अजून थोडं कमी पडलं असेल तर नंतर आपल्याकडे आहे तेवढं द्यायचं. आपल्याकडे पाचशे रुपये देऊन टाकायचे, त्याच्यात डबल येते हजार. हो, हजार रुपये दिले दोन हजार. तुम्ही जेवढं देता त्याच्यात डबल येतं, पण देताना असं द्यायचं. आम्ही सुद्धा तेच करतो महाराज. म्हणून जाता जाता विनंती करतो, पाच कर्म सांगतो, कीर्तन समाप्त. कोणते पाच कर्म उत्तर आहे का? नाही जीवन निर्मळ आणि काय करील साधन काय करणार आहे. आणि म्हणून जाता जाता प्रार्थना करतो, लय कोट आहे तुमच्या ध्यानात येईल. दारात आलेल्या गोसायला तुम्ही गहू वाढता, वाढता का नाही? तांदूळ वाढत्या, वाढता का नाही? इंद्रियाने असू द्या, गोसाई येतं का तुमच्याकडे?
येतं का नाही? मग गोसाईला देते का नाही? असाच दारात गोसाई आला चांगुल्याच्या आणि म्हणलं बाई तुझं पोरग कापून मला जेवाय वाढ. काय करावं? कापलं बाईनं पोरग, ताटात जेवाय वाढलं. गोसाई म्हणलं मी खाणार नाही, तुम्ही जेवाय बसा, मला मुंडकं खायचंय. मुंडकं खायला मुंडकं उकळात कांडायला लावलं, कांडताना वव्या गाया लावल्या आणि असं जेवण तयार केलं तरी गोसाई म्हणलं मी एकटा खाणार नाही, तुम्ही बसा. बाईला जेवाय बसवलं आणि मग गोसाई म्हणतो बाई तांबे हातात घेऊन मार हाक पोराला. चांगुण्याला हाक मारली आणि चिल्या परत आला. ही चांगुण्याच्या दारातला इतिहास आहे. उद्या जर तुमच्या दारात गोसाई आला आणि तो जर म्हणला तुझं पोरग काप, तुम्ही कुणाला कापता? ह्या गोसाईच कापतील, पहिल्याच पंक्तीत वाढतील. हा ना गोसाई, लिंबू पिळू पिळू हाना. हे चोपदार कुठून आणले तो दोन्ही बी तुम्ही? हे लईच क्वालिटी माल आहे, हे मावळेच आहेत. हे तर काय लईच खास काम आहे. काय लई आणि एक तुम्हाला पाया पडून मला मी आता लई चोपदार पाहिले, पण हे खास काम आहे. माझ्याकडे एक चोपदार होतं, मी इचलकरंजीला गेलो आणि आता आपला होता ना असा कलर, ती ज्याला न्यायला आलं ती चोपदारलाच घेऊन गेलं. मग चोपदारला सांगावं का नाही महाराज तिकडे गाडीत आहे. चोपदाराचे पाया धुवाले शंभर शंभर द्यायचे. चोपदारला वाटलं धंदा बरा आहे, मी आपल्या गाडीतच. चोपदार जाऊन खाटावर बसलं, सगळं घर पाया पडलं, दोन चार हजार रुपये चोपदारलाच झाले. आणि एक पकवाज आलं नाही विचारलं कितीला पकवाज लावायचा, ती म्हणलं महाराज गाडीत आहे. त्यावेळी तुम्ही कोण आहे? म्हणजे मी चोपदार आहे. म्हणजे मग पहिलंच सांगायचं ना, विचारलंच नाही कशाला सांगू, विचारलंच नाही ना. म्हणून एक करा, इथून पुढे जरा बदल करा आणि एक ध्यानात ठेवा, म्हातारे माणसाच्या काळात झाले माणूस. खरं सांगा साहेब तुम्हाला, आता तुम्ही एवढे मोठे माणसं आहे ना, सगळ्यात म्हातारपण वाईट आहे आणि म्हातारपण तुम्हाला येणार आहे मला येणार आहे. तुम्ही सोय केली असेल आणि मी केली सोय म्हातारपणाची, पण म्हातारपणासारखं वाईट जगात काहीच नाही. मी लय मोठे माणसं पाहिले, पन्नास पन्नास कोटी रुपये त्यांच्याकडे होते ना, त्या माणसाला सांभाळायला माणसं आहेत मला, त्या माणसाला सांभाळायला माणसं, त्याला आंघोळ घालाय माणसं. बरं त्याची तरी परिस्थिती पन्नास कोटी म्हणून आंघोळ घालाय माणसं. आमच्या काय कीर्तन कारण टाळकरी वारकरी एवढे एवढे मोठे मोठी मोठी माणसं मेले महाराज, पण घरातल्या माणसानं साधं डुंकून सुद्धा बघितलं नाही. वाचा खरी व्हायची, इतकं चांगलं जीवन होतं, पण समाधी इतकं वाईट नाही. म्हातारपणाचं कुणी नाही महाराज, आणि म्हातारपण येणारच आहे. आणि मग तरुणपणामध्ये काय केलं याचं फळ काय आहे? मग तरुणपणात चांगलं केलं तर फळ चांगलं, आणि तरुणपणात जर वाईट काय केलं तर फळ. म्हणून जाता जाता माणसं जोडा, माणसं तयार करा. सिंधुताई सपकाळ जन्माला आल्या, विदर्भात जन्माला आल्या, तुमच्या भागात आल्या आणि तुमच्या भागात त्यांना इतका आनंद मिळाला की अनाथाची माय झाल्या. काय झाल्या?
जगात दोनच अनाथाच्या माय झाल्या, एक ज्ञानोबा आहे आणि दुसरे सिंधुताई सपकाळ. नाही तर पुन्हा अनाथाची माय कोणी झालं नाही, म्हणून अनाथाची माय व्हा. आणि म्हणून जाता जाता विनंती करतो, प्रार्थना करतो तुम्हाला सगळ्याला, म्हाताऱ्या माणसाचं जरा चांगलं जीवन जगू, प्रसन्न करा आणि काही नका करू. देवाला जी भक्ती आवडते ती कोणती? देहाचा विसर पडेपर्यंत नामस्मरण करण्याच्या क्रियेला भक्ती म्हणतात. भक्तीचे नऊ प्रकार आहेत, पण आपण करतोय ती भक्ती बाह्यरंगाची, पण देवाला आवडते ती कोणती? अंतरंगाची. म्हणून जाता जाता पाच कर्म संपत्ती कोणती आहे का? लग्न आता काय झालं माहिती, कामशेतमध्ये दहा एकर जमीन घेता येईल, एक एक गुंठ्याला एक कुटी देता येते, पण एक सून आणणं अवघड आहे. सगळं मिळलं, सून कुठून आणायची? आणि सून मुली आहेत, पण आता मुलगा निर्व्यसनी नाही. म्हणून जाता जाता पाया पडतो सगळ्यांना, मुलांना जपा, सांभाळा, एक करा. इथून पुढच्या काळामध्ये काही नाही नको घरामध्ये, पण एक मुलगा निर्व्यसनी पाहिजे. शंभूराजे जन्माला आले, आई वारली. शंभूराजांना दूध पाजायला एक मुल बाई आणली, त्या बाईचं नाव आहे, त्या स्त्रीचं नाव आहे धाराऊ. त्या आहेत कापूरहोळ्याच्या गाडे कुटुंबातल्या. अशी स्त्री जगात परत जन्माला येणार नाही. फक्त दूधच पाजलं, पण माझा शंभू माझा शंभू म्हणून आयुष्यभर शंभूराजाची पाठ राखण जर कुणी केली असेल तर धाराऊन केली. मृत्यूचं भय शंभूराजांना नव्हतं, पण मरणाच्या टायमाला धाराऊच्या समोर उभा राहणार कोण आहे? शंभूराजे. दुधाची जाण राखणार कोण आहे? शंभूराजे. म्हणून जाता जाता मागण्या मागतो, शंभूराजे कमी वर्ष जगले, आमचं राज शंभर वर्ष जगायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज कमी वर्ष जगले. हे दोन्ही राजे जर शंभर शंभर वर्ष जगले असते तर आमच्या महाराष्ट्राचा इतिहास कसा असता. म्हणून जाता जाता विनंती करतो, राजा या परत म्हणतात, गाडीवर लोक नाव टाकतात, राजा परत या, राजा परत या म्हणून गाडीवर नाव टाकू नका असं मला म्हणायचं नाही, पण ती गाडी दहाव्यावर लावू नका, ती गाडी दहाव्यावर लावू नका, राजा परत या दर वेळेस टाका. मी टाकतोय गाडीवर आई नाव टाकतोय, प्रत्येक गाडीवर नाव आई टाका, छत्रपती टाका, आऊसाहेब टाका, नावं टाकायचे गाडीवर, काय कमी होत नाही. मागं टाका, माग मागं सुद्धा नाव काय होतं त्याला, राजा परत या टाकायचं. आता जरांगे पाटलांचं जीवन कसं आहे का त्या माणसाचं जीवन? तब्येत तरी बघितली ना, वीस वीस लाख लोक साडेतीन वाजता सकाळी आले, किती अवघड आहे त्या माणसाचं काम, किती त्याग आहे आणि किती दिवस झाला आज माणूस फिरायले. अजून अजून अल्टिमेटर दिले काही चालू चाललंय त्यांचं. पण खरं सांगा, आता तुमच्याकडेही ते आले सभा, आता खेळलाही भविष्यात आहे, म्हणून मागणं मागतो सगळ्याला, असे त्यागी जीवनामध्ये त्यागी माणसं, वेगळी जीवन आहे, वेगळी श्रृंखला, वेगळा इतिहास छत्रपतींच्या काळामध्ये तो घडला. म्हणून जाता जाता मावळे तेच होते, तुम्ही मावळेच आहे, पण ह्या मावळ पट्ट्यामध्ये आम्हाला एवढीच इच्छा आहे, मावळ जरा प्रसन्न आहे, मावळ कसा आहे प्रसन्न आहे, आणि मावळमध्ये क्रांती घडलेली, पण मावळातून जे निघल ते महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी जातं. जाता जाता मागणी मागतो सगळ्याला, प्रार्थना करतो, म्हाताऱ्या माणसाचं जीवनात सांभाळ चांगला करा, देवीची उपासना चांगली करा, पण देवी कुठं पहा? घरात पहा. लई कुठं दूर जायची गरज नाही ना, लगत ते सायास जायो नंतर सुखी येतो घरा. पण भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणाची. हो, नदी दोन नाही, नदी एकच, एकच नदी, वर भीमा आणि खाली चंद्रभागा, नदी एकच. आता लय तुझ्या सहित तो बायावे माझ्या रंगानी नाचावे. म्हणजे याचं शेवट लय गोड आहे. माझा रंग तुझे गुणी आणि म्हणे एकटी नाही नामयाची, एकटी नाही अभंग लिहिला तरी नामयाची, एकट नाही एका जनार्दनी बाप रखुमा देवर विठ्ठलाची भेटी, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा. म्हणून जाता जाता विनंती करतो, माणसं मोठी असतात म्हणून छत्रपतींनी जेवढं कमावलं तेवढं या राष्ट्रामध्ये प्रशासनाच्या ताब्यात आहे. सगळे गडकिल्ले कोणाच्या ताब्यात आहेत? राजांनी स्वतःसाठी काही जाता जाता जगाच्या कल्याणास संतांची विभूती ध्येय कष्टविधी परोपकारे. म्हणून आई वडिलांचा सांभाळ चांगला करा. सगळ्या महिलांना विनंती करतो, सास सासऱ्याला जपा. ज्यांच्या आई आणि वडील आले असतील त्यांना दसरा होईपर्यंत ठेवा. रेल्वे शेजारीच आहे, बीडच्या डब्यात बसवा, कारण नगरच्या पुढे गेल्यावर बीडचे डबे काय व्हायले असं मी म्हणणार नाही, पण आई बापालाही सांभाळा. आणि जरा घरात म्हातारे माणसाचे फोटो ठेवा. तुमच्या आई साहेबाचा ठेवा गेल्यावर, आणि आमच्या आई साहेब गेले तर आमचाही ठेवा. घरातले फोटो कपाटात ठेवू नका, ती दर्शनी भागात ठेवा आणि दर्शन घेऊन सकाळी निघत जा. जाता जाता लई वेळ घेतला, पंधरा मिनिटं जास्त गेले, दहा मिनिटं. तुम्ही म्हणला तर अजून दहा मिनिटं जाऊ दे, तुम्ही म्हणला तर अर्धा तास, तुम्ही म्हणला तर एक तास. मला तसं म्हणायचं नाही, पण तुम्ही म्हणता तुला काही जजमेंट नसेल म्हणून एक तास दोन तास असं नाही. जाता जाता एवढे सगळे आला, एक करा फक्त म्हाताऱ्या माणसाला जपा. एस टी फुकट झाली तुम्हाला, एस टी फुकट झाली जरा एस टीत प्रवास करा जा, पण इथून एकदा एस टीत बसलं की हमासलाच जा, आणि हमासला नाही जाऊ दिलं तर इस्रायलमध्ये थांबा, पण एस टीत बसताना दरवाज्यातून जात जा. आमच्याकडे एक म्हातारी खिडकीतून चढली, फुकट एस टी झाल्यामुळे कुठूनच याच्यापेक्षा पाया पडतो. जाता जाता विनंती करतो आणि म्हाताऱ्या माणसाला जपा. तुम्हाला सगळ्यांना सांगतो, जुन्या माणसाला घरी येऊन जाताना सांगून जा, आमच्या जालन्याचं म्हातारं न सांगताच घरी येऊन गेलं, दीड महिना आलं नाही. गावातल्या बाया म्हणल्या म्हातारीला, विको कमी करा थोडा. गावातल्या बाया म्हातारीला म्हणल्या कुंकू लावू नको, तुझं म्हातारं गेलं का आहे माहीत नाही. मग म्हातारीनं दीड महिना गेल्यामुळं कुंकू लावायचं बंद केलं. म्हातारीची पोरगी एक दिवस आली, म्हणजे आई कुठे का कुंकू का नाही लावलं? ती म्हणली तुझा बाप गेला. ती म्हणली कसं काय गेलं? ती म्हणली असं गेलंय ना आलंच नाही. मग मुलीनं सांगितलं बाप जर सापडला नाही तर मी तुम्हाला सोडणार. मुलीनं पोलीस केस केली. पोलिसाला हवेला एक दिवस प्रेत सापडलं. पोलिसांनी पोरायला फोन केला, तुमचा बाप सापडला.
पोलिसांना सांगितलं पोराईनं बापाचं मुंडकं पाहावा का नाही, चेक करावा तोंड बिंड. टायर गेल्यामुळं म्हातारा उचलून आणलं, बांधून तसंच जाळलं, म्हातारा सावडलं, त्याची नेऊन गंगाला राख टाकली. म्हाताऱ्याचं दहाव्याचं मला प्रवचन दिलं, मला पंधरा हजार दिले आणि म्हातारं आमुष्या दिवशी घरी आले. आणि मी खोटं बोलत नाही, टीव्हीला बातमी होती जी चोवीस तासला, अजून रेकॉर्डिंग आहे. मी जेवत होतो घरी, मी म्हातारं पाहिलं, मी म्हणलं मंडळीला ह्याचा तर मी दावा केलाय. मंडळी म्हणली तुम्ही घेतली होती का त्या दिवशी? आता दावा केलाय म्हणलं. त्यानं तुला काय अक्कल आहे का, अशी कशी बोलत हो? ते म्हणले लावा फोन. मग मी फोन लावला तर त्या पोरानं उचलला, म्हणलं तो बाबा आला का नाही? तो म्हणला म्हातारा इथंच आहे बोला. म्हातारा असं आठ मोठे मी मला फोन घेतलं, मला म्हणला तूही का khadke maharaj? मी म्हणलं हा. तो मला तुला आठ झालं झालं दोनच मिनिटं साहेब. मी त्याला म्हणलं बाबा तुला अक्कल आहे का? मला म्हणला तू माझ्या मुलावर उठला का? म्हणला दीड महिना झाले म्हणलं मी गेलतो पंढरपूरला आणि तू माझा दावा केला. म्हातारा असं बोलायचं मला, ग बसलं तर म्हातारा ग बसलं. आणि म्हातारा काय म्हणलं माहिती का, कावळा आलता का? मी म्हणलं बाबा कावळ्यानंच माझं प्रवचन बंद केलं, कावळ्यानं सोडून कोणी केलं? तो म्हणला काय आजी दादाच्या गटाचा होता काय बाबा तो. आणि एक उत्तर आहे का, माझं वैयक्तिक मत आहे, गट कट काही नाही जीवनामध्ये. असं हे काम तुम्ही जे निर्मळ अंतकरणाने केले, सगळ्यात महत्वाचं काम महाराज, ज्यांना मला फोन केला ते दाढी ते तुम्ही बी माझे सख्खे माणूस बहुत दिसता. काय आडनाव तुमचं? चव्हाण साहेब. हा, मला ते डीपीवर फोटो वेगळाच दिसते, ते काढून टाका बरं पहिला. हे असं बरं दिसतंय माणूस असं. आणि म्हणून सगळे इथले वातावरणामध्ये चांगलं प्रसन्न आहे. उद्या पुन्हा भविष्यामध्ये मरून जगून वाचलं तर मी परत एकदा कधी वाटलं तर येईल, पण तुम्ही इथून पुढे एक करा, एक गळ्यात माळ अशी घालीत जा. नसेल माळ घालायची तर बुवा एखाद्या मला आहे का नाही, हो हे माळ आहे, अशी माळ घाला, वारकरी जीवन जगा, आनंद घ्या. जाता जाता गळ्यात माळ घाला, कपडा लागेल झाला माझा रंग तुझी बुनी म्हणे नामयाची. जाता जाता सोन्याचं नाण्याचं काय पैशाचं अंगठ्याचं काही बोबाटा करीत बसत जाऊ नका. उलट मुकाट्या पुरीला देऊन टाकी जायची, बोबाटा करून देत जाऊ नका. सुना बिनाला टोहायचं नाही, मुकाट्या द्यायचं. पोरगी आली का थोडं थोडं द्यायचं आणि म्हणायचं कीर्तनात हरवलं बाबा नेलं का काय. आणि सुनायला सांगा तो म्हातारीचे दागिने घालू नका, जर घातले आमच्याकडे तीन सुना अशा वाकड्या झाल्या.
ब्राह्मणाने विचारलं कवा सरळ होणार, ते म्हणजे सोनं परत दिल्यावर. म्हणून गळ्यात माळ घाला, कपाळाला गंध लावा, परत परत तुमच्या तुळशी दर्शन शिकव, तरुण संतांची वारकरी सेवा तुमची गुण घडावी, धर्माचं कार्य तुमचे गुण असंच वाढीस लागावं. आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं. रायबाई म्हणायचा राजा, रायबाई म्हणायचा राजा फक्त नुसती हळद लागली हो राजा मला, राजा फक्त मला हळद लागली हो, असं जातो आणि असं परत येतो आणि मग लग्न करीन राजा, मला पाठवा ना. शेलार मामा सोबत आहेत, तानाजी मालुसरे सोबत आहेत, पण रायबा सुद्धा म्हणते राजा एकदा द्या ना, एकदा एकदाच लग्न राजा, तुझं लग्न आहे उद्या रे, लग्नाचं काही नाही हो, आता माझं एकदा मला पाठवा असं म्हणणारा रायबा होता, असं म्हणणारे तानाजी होते. आणि म्हणून स्वराज्य घडलं. हा, असं शिवा काशीत होतं राज, भाग्यवान आहे मी, फक्त एक करा राज, उद्या माझ्या आईच्या समोर उभा राहा आणि म्हणा मी तुमचा शिवा आलोय. आईला असंच बोलले राजे. आणि मग आईला शब्दात ओळखलं, माझा शिवा नाहीये, माझा शिवा नाहीये, कोण आहे हा? छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून जाता जाता विनंती करतो, गळ्यात माळा घाला, कपडा लागेल लावा, जाताना चप्पल आपापलं न्या. रात्री इंदुरीकर महाराज असंच म्हणले, चप्पल आपापलं न्या, महाराजांचंच नेलं. त्या दिवशी म्हणलं कीर्तनात माणसानं काहीतरी नेत जावा, एकानं सावून नेला. आणि रात्री म्हणलं माणसानं कीर्तनात काहीतरी सोडीत जावं, आमच्या तीन टायरची हवा सोडली यार. असं काही त्याचं कुठं. म्हणून एखादा शब्द चुकून बोललो, एखादा चुकून बोललो असेल तर मला माफ माफ करताना, आणि नसेल माफ करायचं तर काय करायचं करा, काय डोक्यात दगड घालायचं ते घाला, पण माझ्या येण्याचं ऐका, आपले माणसं जपा, माणसात देव पहा, न लगत ते सायास, कुठं जायची गरज नाही. शेवट बोलतो, तुमच्या गावाला स्मशानभूमी आहे का इथं? रोज पेटती का कधीतरी? हा, रोज का कधी कधी? कधी कधी. पण काशीला जा, काशीला, आणि काशीला एक स्मशानभूमी आहे डोंब्याची, ते पाच हजार वर्षापूर्वी पेटवलेली कुणी? हरिश्चंद्र राजाने. आणि त्याच्यात चाललं होतं त्यांचं पोरग रोहिदास. त्याच्यानंतर ती इजलीच नाही अजून, किती लोक खाल्ले. म्हणून तुमचा आमचा एकदा शेवट तिथं आहे. तुम्हाला आणि मला खाणारी कोण आहे? स्मशानभूमी. तुम्ही आयुष्यभर किती खा, बोंबील सुद्धा खा, पण तुम्हाला खायला कोण आहे? पाच हजार वर्ष झाले अजून स्मशानभूमी विजलीच नाही. लाईनीत प्रेत असतात, त्याचा नंबर झाला की याचा. प्रेत लाईनीमध्ये असतात आणि जवळजवळ प्रेत अकरा बारा लाईनला उभा असतात. माझा नंबर कवा आहे जळायला, माझा नंबर कवा आहे, काय अवस्था. म्हणून जाता जाता विनंती करतो, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा नामामाने दया सवे कल्याण जावो की निदान पांडुरंगे ज्ञानेश्वर माऊली.